बिबट्याचा पिल्लू व आईचे झाले पुनर्मिलन. निरोड शिवारात विहिरीत पडलेल्या शावकाला केले होते वन विभागाने रेस्क्यू. चार महिन्याचा बिबट्याचा पिल्लू एका विहिरीत पडलेला होता. बुलढाणा वन विभागाच्या रेस्क्यू पथकाने जाऊन या पिल्लाला विहिरीतून सुखरूप बाहेर काढले व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेवरून रात्री पिल्लू व आईचे पुनर्मिलन घडवून आणण्यात वन विभागाला यश आले आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की दिनांक तीन जानेवारी रोजी सकाळी खामगाव तालुक्यातील निरोड शिवारात महादेव रावणकर यांच्या शेतातील वीस ते पंचवीस फूट खोल विहिरीत बिबट्याचा पिल्लू पडल्याची घटना उघडकीस आली होती. याची माहिती वन विभागाला मिळाल्यानंतर बुलढाणा येथून रेस्क्यू पथकाला पाचारण करण्यात आले. या पथकाने विहिरीत पडलेल्या चार महिन्याच्या मादी बिबटला पिंजऱ्याच्या सहाय्याने फिजिकल रेस्क्यू करून सुखरूप बाहेर काढले. खामगाव येथे नेऊन पशुधन विकास अधिकारी खामगाव व डॉक्टर मयूर पावसे, गोरेवाडा प्राणी संग्रहालय नागपूर यांनी बिब बिबट्याचा पिल्लू याची तपासणी केली असता सदर पिल्लू सुदृढ असल्याचे सांगितले. त्यानुसार बुलढाणा उपवनसंरक्षक श्रीमती सरोज गवस व सहाय्यक वनसंरक्षक श्रीमती अश्विन आपेट व वनपरिक्षेत्र अधिकारी खामगाव यांचे आदेशानुसार सदर मादी बिबट पिल्लाचे व आईचे तीन जानेवारीच्या रात्री बारा वाजेच्या सुमारास पुनर्मिलन करून निसर्गमुक्त करण्यात आले. सदर कार्यवाही रेस्क्यू टीमचे शूटर संदीप मडावी, अमोल चव्हाण, अक्षय बोरसे, लता आंबोलकर व रवींद्र मोरे यांनी पार पाडली.